बेंढेमाळा येथे असलेल्या स्वामी समर्थ मंदिरातून चांदीच्या चांदीच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बेंढेमाळा येथील स्वामी समर्थ मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली होती अज्ञात चोरट्यांनी मंदिराचा दरवाजा कटावणीच्या सहाय्याने उचकटून गाभाऱ्यातील स्वामींच्या पासष्ट हजार रुपये किमतीच्या दोन पादुका चोरून नेल्या होत्या याबाबत शेखर एकनाथ जाधव राहणार मनसर यांनी मनसर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध पोलिसांनी तात्काळ सुरू केला होता मनसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी तपासासाठी पोलीस पथकाची नेमणूक करत त्यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोरीतील फरारी आरोपी घेण्यात आले आहे अहिल्यानगर असे ताब्यात घेतलेल्या चोरट्याचे नाव असून पोलिसांनी त्याच्या जवळून पासष्ट हजार रुपये किमतीच्या चांदीच्या पादुका जप्त केल्या आहेत पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवलदार सुदाम घोडे पुढील तपास करत आहे